हाय हॅलो नमस्ते, मी Swati, Swati Sandbhor YouTube channel तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी तांदूळ घेतलेले आहेत. तर आपल्याला जे ग्लास मी तांदूळ घेतलेले आहेत त्याच ग्लासाने आपल्याला 3 ग्लास तांदूळ घ्यायचे आहेत. मी तुम्हाला आज योग्य प्रमाण सांगणार आहे. ह्याप्रमाणे जर तुम्ही केली तर अगदी इडली मऊ लुसलुशीत होणार आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी 3 ग्लास तांदूळ घेतलेले आहेत. 3 ग्लास तांदूळ घेतले की आपल्याला 1 ग्लास उडदाची डाळ घ्यायची आहे. 3 ग्लास तांदळासाठी 1 ग्लास आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे. उडदाची डाळ घेतल्यानंतर त्याच ग्लासाने आपल्याला 1 ग्लास पोहे घ्यायचे आहेत. तर इथे तुम्हाला मी परत सांगते, 3 ग्लास तांदूळ, 1 ग्लास उडदाची डाळ आणि 1 ग्लास आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा भरून मेथ्या घ्यायच्या आहेत. जे आपले रेग्युलर चमचे असतात त्या चमच्याने इथे मी अर्धा चमचा मेथ्या घेतलेल्या आहेत. तर मेथ्या घेतल्या की आपल्याला सगळं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुतली की इडली आपली छान अशी पांढरी शुभ्र होती. तर इथे पाहू शकता तुम्ही, तांदळातलं पाणी अगदी पांढरं आहे, डाळीतलं सुद्धा अगदी छान व्यवस्थित मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपल्याला 8 तास भिजत ठेवायचं आहे. तर 8 तासानंतर पाहू शकता तुम्ही, तांदूळ आपले छान अगदी व्यवस्थित भिजलेले आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडे थोडे तांदूळ घालायचे आहेत. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तांदूळ घेतल्यानंतर आपल्याला थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला हे वाटून घ्यायचं आहे. तर आपल्याला खूप बारीकसुद्धा नाही वाटायचं. इथे पाहू शकता मी रवाळ रवाळ वाटलेलं आहे. खूप बारीक वाटलं की इडली छान फुगत नाही. तर चला एका भांड्यामध्ये मी काढून घेते आणि अशाच पद्धतीने इथे मी सगळे तांदूळ वाटून घेतलेले आहे. तर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डाळ घ्यायची आहे आणि डाळ फक्त आपल्याला छान अशी बारीक पेस्ट करायची आहे. इथे पाहू शकता डाळीची छान अगदी मी व्यवस्थित पेस्ट करून घेतलेली आहे. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळी डाळ वाटून घेते आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पोहे घ्यायचे आहेत. तर इथे मी सगळे पोहे घेते आणि छान अगदी त्याची बारीक पेस्ट करून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे तांदूळ, डाळ, पोहे वाटून झालेले आहेत. तर आपल्याला छान हे फेटून घ्यायचं आहे. इथे आपल्याला छान अगदी व्यवस्थित पीठ फेटून घ्यायचं आहे. पीठ व्यवस्थित फेटलं की इडलीसुद्धा छान होते. आपण जेवढं पीठ फेटू तेवढीच इडली आपली मऊ लुसलुशीत होते. तर इथे पाहू शकता आपल्याला छान असं फेटून फेटून घ्यायचं आहे आणि झाकण लावून आपल्याला हे पीठ छान व्यवस्थित फर्मेंट करून घ्यायचं आहे. तर इथे मी झाकण लावून पीठ अगदी छान व्यवस्थित फर्मेंट करून घेते. तुमच्या जर डब्याचं झाकण सैल असेल तर तुम्ही वरतून कॅरी बॅग लावली तरी काही हरकत नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही पीठ आपलं छान अगदी व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. तर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते.
तर पीठ छान व्यवस्थित आपलं फुगलेलं सुद्धा आहे. तर चला व्यवस्थित परत आपल्याला फेटून घ्यायचं आहे. पीठ जोपर्यंत खाली बसत नाही तोपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता पीठ छान व्यवस्थित फुगलेलं आहे. आपल्याला ह्याच्यामध्ये पाण्याची सुद्धा गरज नाहीये. पीठ व्यवस्थित फेटलं की व्यवस्थित ते असं सैलसर होऊन जातं. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि परत व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. मीठ घातलं की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. इथे मी थंड तेल वापरलेलं आहे. तेल आपल्याला गरम करून नाही घालायचं, थंड तेल घालायचं आहे. तर इथे मी 2 ते 3 चमचे तेल घालते आणि परत छान अगदी व्यवस्थित फेटून घेते. पीठ फेटल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही, मी इडलीची प्लेट घेतलेली आहे. त्यावरती आपल्याला सगळीकडे तेल लावायचं आणि आपल्याला थोडं थोडं इडलीचं पीठ घालायचं आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळ्या इडली प्लेटी भरून घ्यायच्या आहेत. तुम्ही जर या पद्धतीने इडली केली ना हो, तर नेहमी हीच पद्धत वापरून करता. तर तुमच्याकडे रेशनचा तांदूळ नसेल तर दुकानामध्ये जो उकडीचा तांदूळ असतो त्या तांदळाची तुम्ही इडली केली तरी अगदी छान होते. तरी ते पाहू शकता तुम्ही, मी सगळी इडली प्लेट भरून घेतलेली. खूप आपल्याला गच्च नाही पीठ टाकायचं, थोडीशी जागा ठेवायची म्हणजे इडली छान अगदी व्यवस्थित फुगते. तर माझी इथे इडलीची प्लेट भरून झालेली आहे. तर एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि ज्या इडली प्लेटीस आपल्याला सगळ्या कुकरमध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी सगळ्या इडली प्लेटी कुकरमध्ये ठेवून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक माझ्यासाठी सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे मी सगळ्या इडली प्लेटी कुकरमध्ये ठेवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला वरतून झाकण लावायचं आहे. जर कुकरची वाफ जात असेल तर त्यावरती असं जड वस्तू काहीतरी ठेवा. तर कुकरची झाकण लावायचं आहे आणि 10 ते 12 मिनटं आपल्याला कुकर वाफ देऊन घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, इडलीसुद्धा अगदी छान व्यवस्थित फुगलेली आहे. तर मी तुम्हाला चेक करून दाखवते. तर बघा, सुरीला कुठेसुद्धा लागलेली नाही आहे, म्हणजे आपली इडली झालेली आहे. आणि आपल्याला इडली प्लेटी साईडला घेऊन पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. थंड झाल्यावरच इडली काढायची, म्हणजे प्लेटीला चिटकणार नाही. तर इथे पाहू शकता अगदी इझिली इडली निघालेली आहे आणि छान मऊ लुसलुशीत आपली इडली तयार झालेली आहे. तर पाहू शकता बाहेरची इडली आणण्याची काहीसुद्धा गरज नाही आहे. तुम्ही जर या पद्धतीने केली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून कराल. तर अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या इडल्या काढून घेते. अगदी मऊ लुसलुशीत आपली इडली ही तयार झालेली आहे. तर पाहू शकता अशाच पद्धतीने इथे मी सगळ्या इडल्या काढून घेणार आहेत. तर इथे मी सगळ्या इडल्या एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. ताटामध्ये मी सांबर आणि चटणीसुद्धा घेतलेली आहे. तुम्हाला जर सांबरची आणि चटणीची रेसिपी पाहायची असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
तुम्हालाही माझी आजची इडलीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला, तुम्ही माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.